नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे थकीत प्रकरण निकाली काढण्याचे तात्काळ बँकेला आदेश द्यावे. संजय वैरागड. वाशिम जिल्ह्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळातील बँकेकडील थकीत प्रकरण तात्काळ निकाली काढण्याचे बँकांना आदेश देण्याबाबत अखिल भारतीय मातंग संघ राज्य कार्याध्यक्ष संजय वैरागड यांच्या नेतृत्वात वाशिम जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. उपेक्षित मातंग समाजाला आर्थिक सक्षम व्हावे याकरिता क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी अखंड प्रयत्नातून मातंग समाजाच्या बारा पोट जातींना आर्थिक सक्षम करण्याकरिता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाची निर्मिती करण्यास भाग पाडलं. परंतु महामंडळातून बँकेकडे पाठवलेले प्रकरण बँकेतून दोन वर्षापर्यंत मंजूर करून वितरित न केल्यामुळे, तर काही प्रकरणे बँकेत मंजूर करूनही वितरित न झाल्यामुळे, तर काही प्रकरणे विनाकारण प्रलंबित ठेवण्यामुळे बँकेच्या चकरा मारून थकून जाऊन शेवटी कर्जासाठी प्रयत्न करणे सोडून द्यावे लागते आहे. तरी या प्रकरणाची जिल्हाधिकारी यांनी तात्काळ दखल घ्यावी असे आशयाचे निवेदन आज अखिल भारतीय मातंग संघ राज्य कार्याध्यक्ष संजय वैरागड यांनी दिले आहे.
मी संजय वैरागड, राज्य कार्याध्यक्ष, अखिल भारतीय मातंग संघ. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेब यांनी अथक संघर्ष करून मातंग समाजाच्या पोटजातीकरिता महात्मा फुले विकास महामंडळातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची निर्मिती केली आणि त्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा, मातंग समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रामाणिक प्रयत्न या महामंडळाच्या माध्यमातून होणे अपेक्षित असताना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून जी प्रकरणं वाशिम जिल्ह्यामध्ये महामंडळातून बँकेकडे पाठवली जातात, त्या प्रकरणामध्ये बँकेकडे मंजूर करून दिल्यानंतर सुद्धा बँक मंजूर करत नाही. त्या अर्जदाराला वारंवार चकरा मारून तो कंटाळून जातो. या हप्त्यात या, पुढच्या हप्त्यात या, पंधरा दिवसांना या, घर पाहण्यासाठी जातात, चौकशी करतात, मात्र कुठल्याही प्रकारचं कर्ज वाटप आणि वितरण होऊन नाही राहिलं. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून वाशिम जिल्ह्याचा जो कोटा आहे तो कोटा असाच उद्दिष्ट अपूर्ण राहून राहिलं. मालेगाव तालुक्यातील सोनू सपकाळ नावाच्या मुलीचं एक लाख चाळीस हजारचं कर्ज प्रकरण महामंडळाने मंजूर केलं, परंतु ते वितरित करण्यासाठी सेंट्रल बँक मालेगाव टाळाटाळ करत आहे. मंगरुळपीर येथे राजू नाना भालेराव यांनी गेल्या दोन वर्षापासून प्रकरण टाकलं, परंतु बँक ऑफ महाराष्ट्र ती टाळाटाळ करत आहे. वाशिम जिल्ह्यातील स्टेट बँक ऑफ इंडिया मागच्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकही प्रकरण त्यांनी वाटप केलं नाही आणि असे आत्ता आतापर्यंत मोठमोठ्या बँकेकडे टार्गेट आहे, या बँकेने प्रकरणाची वाटप न केल्यामुळं मातंग समाजाचा जो सुशिक्षित बेरोजगार वर्ग आहे, या बेरोजगार वर्गाचा खूप मोठं नुकसान होणार आहे. या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला विनंती करत आहोत की या बँकांना आपण सक्त आदेश देऊन पेंडिंग असलेले सर्व कर्ज प्रकरणं तात्काळ मंजूर करून जे आहेत त्यांचं वाटप करण्याचा आदेश देण्यात यावा, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू. जय लोक.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.